नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण प्रमुख फळपिके व त्यांच्या जाती ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर याच्यावर प्रश्न सरळ सेवा भरतींना शंभर टक्के येतात. सरळ सेवा भरती म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, ग्रामसेवक व इतर कोणत्याही सरळ सेवा परीक्षा किंवा M P S C M P S C combine परीक्षाला देखील याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण सुरुवात करूया. आता बघा, गणेश भगवान मृदुलाला आरशात दिसतो अशी पहिली ट्रिक आहे. गणेश, भगवा, मृदुला आणि आरक्ता अशा चार डाळिंबाच्या जाती आहेत. तर ट्रिक काय लक्षात ठेवायचे? गणेश, भगवान, मृदुलाला आरशात दिसतो एवढं लक्षात ठेवायचे. मग आपल्याला गणेश, भगवा, मृदुला, आरक्ता अशा ह्या डाळिंबाच्या जाती आहेत. परीक्षाला कोणतीही जात एखादी विचारली जाऊ शकते. आता बघा, या ठिकाणी दुसरी ट्रिक दिले. थांबलाय शरद सिडनीत तासभर, गणेश सोना व माणिककडे अननस घेऊन. थांबलाय शरद सीडलेस. थांबलाय म्हणजे काय? थॉमस सीडलेस, शरद सीडलेस या कोणत्या फळपिकाच्या जाती आहेत? तर द्राक्षाच्या आहेत. तसेच तासे गणेश, सोनाका, माणिक चमन आणि अनाबेशाही या सर्व द्राक्षाच्या जाती आहेत. थांबलाय शरद सिडनीत एवढं तर लक्षात राहते आपल्या. थांबलाय शरद सीडलेस, थांबलायवरनं थॉमस सीडलेस, शरद वरनं शरद सीडलेस, थॉमस सीडलेस, शरद सीडलेस. तासे गणेश, तासे गणेश. आता तासगाव हे आहे सांगलीमध्ये, या ठिकाणी द्राक्षाचं उत्पादन सर्वात जास्त घेतलं जातं. सोनाकाई द्राक्षाची जात आहे, याच्यावर देखील याच्या आधी परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे. तसेच माणिक चना चमन आणि अनाबेशाही. आता बघूया, काळा क्रिकेट बॉल छत्रीत चिकूच्या. आता काळा क्रिकेट बॉल छत्रीत एवढंच लक्षात ठेवायचं, म्हणजे काली पत्ती, क्रिकेट बॉल आणि छत्री ह्या चिकूच्या जाती आहेत. काली पत्ती, क्रिकेट बॉल आणि छत्री. मागच्या भरतीला ठाणे पोलीसला याच्यावर प्रश्न विचारलेला, कालीपत्ती कोणत्या फळाची जात आहे? तर चिकूची जात आहे कालीपत्ती किंवा क्रिकेट बॉल छत्री. लक्षात ठेवायचं, पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठीला प्रश्न येऊ शकतात. आता बघा पुढची, गोल इलायची मुक्ताकडे दिली. गोल इलायची आहे. आता इलायची गोल नसते, पण गोल इलायची मुक्ताकडे दिली. ट्रिक पुरता वापर आपण करतोय. सोनू व उमेदची चूक, गोल इलायची मुक्ताकडे दिली. कुणाची चूक? सोनू व उमेदची चूक झाली. ह्या बोराच्या जाती आहेत. बोर, आता गोला नावाचं बोराची जात आहे, इलायची नावाची बोराची जात आहे, मुक्ता नावाचे, सोनूर, उमरान, चुहारा आणि कडाका अशा बोराच्या सात जाती दिलेल्या आहेत. परत एकदा बघू, गोला, इलायची, मुक्ता, सोनूर, उमरान, चुहारा आणि कडाका अशा बोराच्या जाती आहेत. आता बघूया या ठिकाणी, आता पेरूच्या जाती बघू. पेरूच्या जाती पण परीक्षेला विचारल्या जातात. अरे मृदुला सरदार ललित कोणती धाड टाकतोय? अरे मृदुला सरदार ललित कोणती धाड टाकतोय? अर्का मृदुला ही एक पेरूची जात आहे. सरदार ही पेरूची प्रसिद्ध जात आहे. ललित, ललित नावाचे पेरू आहेत, ते लाल गराजेवाले पेरू असतात. कोथरूड, धारवाड आणि ढोलका अशा सहा पेरूच्या या ठिकाणी जाती मी दिलेल्या आहेत. तुम्हाला ट्रिक वाटलं तर ट्रिकचा वापर करा, किंवा नाही वाटलं तर तुम्ही सरळ जरी तुमच्या लक्षात राहत असेल तर सरळ वापर करून लक्षात ठेवा.
आता बघा, अर्ध्या मुठीत लाल सफेद वेल हरी, अर्ध्या मुठीत लाल सफेद वेल हरी या केळीच्या जाती आहेत. अर्ध्यावरनं अर्धा पुरी, मुठीत वरनं मुठेळी, लाल वेलची सफेद वेलची, अर्ध्या मुठीत लाल सफेद वेल हरी, हा सफेद वेलची अर्ध्या हरीवरनं हरीसाल. आता वरच्या लाईनला मी पाच ट्रिक दिलेले आहेत केळी केळीच्या जाती लक्षात ठेवण्यासाठी. खाली बघा, श्रीमंत राजे बसा नाईटला, श्रीमंत राजे बसा नाईटला, आपल्याला ही सहज लक्षात राहू शकते केळीची जात. श्रीमंत वर्ण श्रीमंती ही केळीची जात आहे. राजे वर्ण राजळी लक्षात ठेवायचं, बसावर्ण बसराई, नाईट नाईट वर्ण ग्रँड नाईन लक्षात ठेवायचं. बघा आता ह्या या ठिकाणी मी आता एक दोन तीन चार पाच आणि सहा ट्रिक दिलेले आहेत. या ट्रिकद्वारे आपण काही पाहिले, डाळिंबाच्या जाती पाहिल्यात, चिकूच्या पाहिल्यात, पेरूच्या पाहिल्यात, द्राक्षाच्या पाहिल्यात, बोराच्या पाहिल्यात, केळीच्या या ठिकाणी पाहिल्यात. आता थोड्या वेळात लगेचच मी दुसऱ्या जाती पण तुम्हाला ट्रिकने सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. पाहूया फळांच्या उर्वरित जाती. या ठिकाणी आपण नारळाची जात पाहणार आहोत. आता या ठिकाणी ट्रिक दिलेली आहेत बघा. लक्षाने फिक्स ऑर्डर कोलंबीची प्रतापकडे टीडी दिली, लक्षाने फिक्स ऑर्डर कोलंबीची प्रताप बाकडे टीडी दिली, म्हणजे Lakshadweep ordinary, Philippines ordinary, Columbus, Pratap, Banawali आणि टी गुणिले डी अशा नारळाच्या जाती सहा आहेत. लक्षात ठेवा, नारळाची जात देखील परीक्षेला विचारली जाऊ शकते. आता बघा, दशकानुसार कोकणातील वनात रत्ना, सिंधू, नीलमच्या पायाची हालत खराब. दशकानुसार म्हणजे दशहरी, का म्हणजे केशर, कोकणातील म्हणजे कोकण रुची, वनात म्हणजे वनराज, रत्ना, सिंधू, नीलम, पायरी, हापूस आणि लंगडा अशा दहा आंब्याच्या जाती ह्या ट्रिकने दिलेले. ट्रिक एकदा परत सांगतो. दशकानुसार कोकणातील वनात रत्ना, सिंधू, नीलमच्या पायाची हालत काय झाली? खराब. खराब शब्द या ठिकाणी ड्रॉप केलाय. दशकानुसार, द म्हणजे काय दशहरी, का म्हणजे केशर जात लक्षात ठेवा, कोकणातील म्हणजे कोकण रुची, वनात म्हणजे वनराज, रत्ना, सिंधू, नीलम, पायाची म्हणजे पायरी आणि हालत हा म्हणजे हापूस, ल म्हणजे लंगडा. अशा प्रकारे लक्षात ठेवायच्यात आंब्याच्या जाती. एक मार्क तुम्हाला सहज मिळून जाईल. आता पपईच्या जाती पाहूया. पपई पुसून मॅडम सोलायला वॉशिंगटन वॉशिंग्टनकडे द्या. पपई पुसून मॅडम सोलायला वॉशिंग्टनकडे द्या, अशी ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता बघा, पपई पुसून, हा पपई पुसा, पुसून म्हणजे मॅ, पुसून मॅ, पुसा मॅजेस्टिक. आणि आता पुसा डेलिशियस, ड वर्ण इथं पुसा डेलिशियस, सोलावरनं सोलो आणि वॉशिंग्टन वरून वॉशिंग्टन. म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन आणि चार या पपईच्या जाती आपल्या लक्षात राहतील. बघा, मुदतीच्या आधी सात न्यू सेल नासकी, मुदतीच्या आधी सात न्यू सेल नासकी, या संत्री या फळाच्या जाती आहेत. मुदतीच्या आधी सात न्यू सेल नासकी, मुदतीच्या आधी सात नवीन सेल आहेत. घड्याळ टाकतात का नाही सेल, असं लक्षात ठेवायचे. मुदतीच्या आधी सात न्यू सेल नासकी, खराब झाले, नास म्हणजे वाया गेले. आता मुदतीच्या आधी म्हणजे मुदखेड सीडलेस, सात म्हणजे सातगुडी, न्यू सेल म्हणजे न्यू सेलर लक्षात ठेवायचं. आणि नास म्हणजे नासाठी नागपूर आणि स साठी संत्री, संत्रा, नागपूर संत्रा आणि की वरनं किन्नो. या कशाच्या तर या संत्री या फळाच्या जाती आहेत. आता बघा मोजार लाईनीत आणि मारावो, मोजार लाईनीत आणि मारावो. मो साठी मोसंबी या फळाच्या जाती आहेत. र म्हणजे र रंगपूर लाईम, र लाईनीत म्हणजे रंगपूर लाईम लक्षात ठेवायचं आणि मारावो म्हणजे मार्मालेड ऑरेंज, असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. असं काही नाही ट्रिकचाच वापर करावा असं काही नाही. आता बघा मो मोसंबीच्या रंगपूर लाईम आणि मार्मालेड ऑरेंज अशा दोनच ह्या जाती आहेत मोसंबीच्या. तर बघा या ठिकाणी आता हा सात नंबर होता, आठ नंबर होता, नऊ नंबर, दहा नंबर आणि अकरा, एकूण अकरा प्रकारच्या ट्रिक आपण फळं प्रमुख फळपिकं व त्यांच्या जाती पाहिल्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.